आषाढी एकादशीनिमित्त शिळवणी येथील आश्रम शाळेत उत्साहात कार्यक्रम साजरा. देगलूर तालुक्यातील शिळवणी बॉर्डर तांडा येथे आषाढी एकादशीनिमित्त प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळेच्या वतीने भव्यदिव्य अशा दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा अखंड जयघोष आणि टाळ मृदंगाचा गजर करीत दिंडी चालत होती. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी व विविध संतांच्या आणि वारकऱ्यांच्या वेशभूषात तर मुलींनी डोक्यावर कळस आणि तुळशी वृंदावना घेऊन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ज्ञानोबा तुकाराम असा नामघोष करीत दिंडी काढण्यात आली. सुरुवातीला बंजार शिक्षण संस्थेचे अध्यक्ष रामरावजी राठोड साहेब, सचिन पंढरीनाथ राठोड साहेब, संस्थेचे सदस्य चरणीसिंग राठोड साहेब, ज्योतिताई राठोड आणि पंचपुरा मरतोळी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे किशन महाराज यांच्या हस्ते पालखीचे पूजन झाल्यानंतर दिंडीचे प्रस्थापन झाले. या विद्यालयाचे अतिशय उत्साही शिक्षक श्री पंचाळ सर आणि मोहिते सर, प्रतिभादेवी प्राथमिक आश्रम शाळेचे मुख्याध्यापक सिकंदर राठोड सर, माध्यमिक विद्यालयाचे उपमुख्याध्यापक पाचुंदे सर यांनी अतिशय उत्कृष्ट असे नियोजन केले होते. दिंडीमध्ये शेकडो विद्यार्थी आणि शाळेतील सर्वच कर्मचारी वर्ग, प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. शेवटी सुरुची भोजनानंतर दिंडीचे सांगता करण्यात आली. दक्षवेध न्यूज मराठी, नांदेड, जिल्हा प्रतिनिधी महादेव उप्पे.
ए, लाईन मध्ये चला. तिरुपती.